नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. हरियाणामध्ये विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचं नारळ फुटलंय. लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर आता भाजपनं शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी शेतकरी कर्जमाफी आणि चोवीस पिकांच्या हमीभाव खरेदीची घोषणा करून टाकली आहे. सरकारकडून याआधी चौदा पिकांची हमीभावानं खरेदी केली जात होती. आता त्यामध्ये दहा पिकांची नव्यानं भर घातल्याचा दावा हरियाणाचे मुख्यमंत्री सैनी यांनी केला आहे. त्यामध्ये आता सोयाबीन, नाचणी, सूर्यफूल, मका, ज्वारी, जूट, मूग, जवस, सुकं खोबरं, कारळ बिया ही दहा पिकं हमीभावानं खरेदी केली जाणार आहेत. कुरुक्षेत्र जिल्ह्यात झालेल्या एका जाहीर सभेत मुख्यमंत्री सैनी यांनी या संदर्भात रविवारी म्हणजेच चार ऑगस्ट रोजी घोषणा केली होती. त्यानंतर अवघ्या चोवीस तासांमध्ये सैनी यांनी घोषणेबाबत मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेतलाय. हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंह सैनी यांनी रविवारपासून कुरुक्षेत्र मतदारसंघातून प्रचार अभियानाला सुरुवात केली आहे. पंजाब आणि हरियाणामध्ये शेतकरी भाजप ना सरकारवर मोठ्या प्रमाणावर नाराज आहेत. त्यात शेतकरी संघटनांनी हमीभाव कायदा आणि कर्जमाफीची मागणी लावून धरलेली आहे. त्यामुळे भाजपनं सावध होत शेतकरी मतदारांना खुश करण्यासाठी एकशे तेहतीस कोटी पंचावन्न लाख रुपयांची शेतकरी कर्जमाफी करू अशी घोषणा केली आहे. तर दुसरीकडे चोवीस पिकांच्या हमीभाव खरेदीची घोषणा सुद्धा करून टाकली आहे. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून या घोषणा केलं जात असल्याचं शेतकरी नेत्यांचा आरोप आहे. शेतकऱ्यांची मागणी हमीभाव गॅरंटीची आहे. सरकार गहू आणि तांदूळ या पिकांची हमीभावानं खरेदी करताय, त्यात नवीन काही नाहीये असं सुद्धा शेतकरी सांगतायत. पण आता हरियाणातील या घोषणेनंतर मात्र महाराष्ट्रातही शेतकरी कर्जमाफीच्या मागणीनं पुन्हा जोर धरलाय. विधानसभेची निवडणूक येऊ घातली आहे. महाराष्ट्रातही महायुती सरकारवर शेतकऱ्यांची नाराजी आहे. त्यामुळे कर्जमाफीची घोषणा केली जाईल अशी चर्चा सध्या राज्यभर सुरू आहे. पण शेतकऱ्यांना कर्जमाफीची नुसती घोषणा नकोय, तर कर्जमाफीची ठोस कार्यवाही अपेक्षित आहे. त्यामुळे सरकारनं घोषणा करून वेळ मारून नेऊ नये अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. तर दुसरी एक मागणी याच दरम्यान पुढे येऊ लागली आहे, ती म्हणजे हरियाणासारखीच महाराष्ट्रातील प्रमुख पिकांची खरेदी हमीभावानं करण्याची. खरं म्हणजे केंद्र सरकार दरवर्षी तेवीस पिकांचे हमीभाव जाहीर करतं, पण त्यामध्ये गहू आणि भात पीक वगळता इतर पिकांची तुटपुंजी खरेदी सरकार करतं. दोन हजार पंधरामध्ये शांताकुमार समितीनं एक अहवाल दिला. या अहवालानुसार फक्त सहा टक्के शेतकऱ्यांना हमीभाव खरेदीचा फायदा मिळतो, त्यात तीन ते चार राज्यांना फायदा होतो असंही समितीच्या अहवालात स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच गहू आणि भात ही पिकं घेतली जाणाऱ्या राज्यांना हमीभावाचा फायदा होतो. महाराष्ट्रात तर हमीभाव खरेदी नुसती नावापुरती केली जाते, त्यामुळे शेतकऱ्यांना हमीभावाचा फायदा मिळत नाही. त्यातून राज्यातील शेतकऱ्यांनी हरियाणाच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारनं सर्व पिकांची हमीभावानं खरेदी करावी अशी मागणी केली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात सतत दुष्काळ पडत असल्यानं सर्वाधिक आत्महत्या होतात. त्यात सरकारची धोरण धरसोडीनं शेतकऱ्यांच्या ताटात मातीच कालवलेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. हरियाणाप्रमाणे महाराष्ट्रातही भाजप सत्तेत आहे. जर हरियाणा शेतकऱ्यांसाठी निर्णय घेत असेल तर महाराष्ट्रातील महायुती सरकार का घेत नाही, असा सवालही शेतकरी करतायत. अर्थात हमीभावाची केवळ घोषणा नको अशीही शेतकऱ्यांची मागणी आहे. गेल्या वर्षभरात नैसर्गिक आपत्ती आणि सरकारी धोरणांचा झटका शेतकऱ्यांना बसला. तोंडचा घास यामध्ये हिरावून घेतला गेला. त्यामुळे शेतकरी आता मेटाकुटीला आले आहेत. परिणामी राज्यातील शेतकऱ्यांनी हमीभाव खरेदी मागणी केली आहे. शेजारच्या तेलंगणा राज्य सरकारनं कर्जमाफी केल्यानं महाराष्ट्रातही शेतकरी कर्जमाफी करावी अशी मागणी शेतकरी आधीपासूनच करतायत. पण राज्य सरकारकडून संपूर्ण पिकांची हमीभाव खरेदी आणि कर्जमाफी केली जाईल अशी शक्यता काही दिसत नाही. पण शेतकऱ्यांचा मात्र मोठा आग्रह आहे. आता यावरती सरकार काही निर्णय घेतंय का विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर, ते पाहावं लागेल. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. हरियाणातील हमीभाव खरेदी आणि कर्जमाफीबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.